नमस्कार, पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्रामध्ये एक सिल्लोड तालुक्यातील बी ए एम एस एम डी doctor मुलीची नाव नोंदणी झालेली आहे. तर अ, तिची जी अपेक्षा आहे ती अ, मुलगा हा M B B S M D असावा किंवा बी ए एम एस एम डी असला तरी चालेल. तसेच इंजिनियर मुलगा असेल किंवा सिव्हिल इंजिनियर असेल, गव्हर्मेंट कॉन्ट्रॅक्टर असेल तरी चालेल. तर मुलगी सुंदर आहे. मुलीचा फॅमिली बॅकग्राऊंड उच्च शिक्षित आहे. मुलीचे वडील बँकेत सर्व्हिसला आहे आणि शहाण्णवचा मुलीचा जन्म आहे. पाच फूट तीन इंच तिची हाईट आहे. तर असंही सुंदर व उच्च शिक्षित अ, चांगल्या फॅमिलीतली मुलगी ज्यांना पाहिजे त्यांनी संपर्क करावा चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर. आमचे ऑफिस छत्रपती संभाजीनगरला आहे.